महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे येथे माळी समाजात झाला. त्यांनी लहानपणापासून सामाजिक विषमता, जातीभेद आणि अन्याय पाहिला होता. शिक्षण घेत असताना त्यांनी समाजातील स्त्रिया, शूद्र, अतिशूद्र यांची दयनीय अवस्था जवळून पाहिली आणि सामाजिक परिवर्तनाची ठाम भूमिका घेतली. त्यांनी मुली, दलित, बहुजन आणि वंचितांसाठी अनेक शाळा सुरू केल्या. विधवा पुनर्विवाह, अनाथ आश्रम, प्रसूतिगृह, पानवात यासारख्या उपक्रमांद्वारे त्यांनी स्वतःला समाजकल्याणात झोकून दिले. जाती व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाने समता, बंधुता, तर्क आणि मानवतावादी विचारांचा प्रचार केला. ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी, तृतीय रत्न यासारख्या ग्रंथांद्वारे सामाजिक शोषण, अज्ञान आणि ब्राह्मणवादी रूढींचे सत्य समाजासमोर मांडले. त्यांनी शेतकरी आणि कामगारांच्या समस्यांवरही प्रकाश टाकला. स्त्री पुरुष समानतेचा आग्रह, जातीभेद निर्मूलनाची भूमिका आणि सर्वांसाठी शिक्षणाचा अधिकार हे त्यांच्या कार्याचे केंद्र होते. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.